वाव, एवढ्या गाड्या आहेत तुझ्याकडं?
हा.
वाव वाव, दाखव कोणकोणत्या गाड्या आहेत दाखव.
ही.
ती कशी चालत?
हा.
असली आहे.
हा.
वाव, कोणती गाडी आहे ती?
ही. ही.
कोणती आहे?
काय?
एवढ्या गाड्या आहेत का तुझ्याकड?
हा.
लाईन न लावली.
हा.
आता कोणती गाडी दाखव चालवून.
काय? काय?
गाडी चालवून दाखवती.
ही गाडी चालवून?
हा, चालवून दाखव. हा.
हा.
दाखव. वाव, छान आहे.
हा.
ती दाखवती आता. ती दुसरी दाखव, दुसरी.
दुसरी.
दुसरी दाखव चलवून गाडी.
हा.
कशी चलती? इथं दाखव, इथं.
हा.
हा, अशी चलती.
हा.
वाव, You wow.
हो.
आता बस दाखव, बस.
हो.
बस पण आहे ना तुझ्याकडं?
हा.
कुठं आहे बस?
इथे.
दाखव. छान, वाव,
होय. बघा, आता झाला नाही.
तशी चालती, छान आहे ना.
हा. हा.
आता कार दाखव, कार.
गाल.
कार कुठं आहे कार?
इथे गाल.
हा, कार चालव.
थांबा थांबा.
हा, लाईन न लावतो. हा, लाव.
लाली.
चालव कार. अशी तिकडं गोल फिरून आण बर. अशी चालवून दाखव, अशी अशी दाखव चालवून.
हा. बघा.
हा, लाईनला लाव, लाईनला लाव, लाईनला लाव, लाईन मध्ये लाव, इथं लाव लाईन मध्ये.
हा. ना. इथं.
हा, लावा.
हा.
अच्छी.
हा.
हेलिकॉप्टर कुठं आहे? हेलिकॉप्टर.
आला कुठं?
हा, वाव, छान आहे ना हेलिकॉप्टर?
हा, चला बघा.
कशी चालते दाखव. वाव, अशी चालती.
हा.
उडती का हेलिकॉप्टर? अशी उडती बाबू.
हा. अबू.
वाव. आणि थार, थारला तर काय चाकच नाही की.
चालेल.
चाक,
हिडाल.
थारचे चाक काय केले?
हिटात कराले.
हा, बरोबर करते.
हा.
बर बर. थार गेली कामातून, ठेव दे थार.
हा.
थार दे ठेवून.
हा.
आता ऑटो. वाव वाव, दाखव ऑटो.
हा, तू इथं.
छान आहे की ऑटो, है ना?
हा.
वाव,
हो.
ऑटो येतो का चाललोय तुला? चालवा येतो का ऑटो? आज चालतो.
हा.
हा, ऑटोत बसला का तू?
हा, तू पतली.
हा, कुठे गेलता ऑटोत बसून?
हा. मी दुकान आलो.
दुकानला?
हा.
वाव.
हा.
मी गाडी
हा, ब्रुम ब्रुम करते गाडी ही.
हा. हा.
आणि ही गाडी कशी करते ऑटो?
आटू.
हा हा, आणि हेलिकॉप्टर?
हाला कोणतं चला.
ब्रुम ब्रुम ब्रुम.
हा.
वाव.
हो.
आणि बस?
बस.
हा.
इथं बस.
कशी करते बस? हा, वाव.
हा, वाव.
सगळ्या ब्रुम ब्रुमच करते का?
हा.
हा.
काय?
थार.
हा.
थारला चाकच नाहीत की.
का?
थारचे चाक कुठे गेली? थारला चाकच नाही माझा.
इथं
हा.
कलाले.
हा, वाव. आणि पेट्रोल आहे का?
हो. संपली.
पेट्रोल संपली.
हा.
कशामध्ये? थार मधलं? कार मध्ये आहे का पेट्रोल?
हा.
कार मध्ये आहे.
हा.
थार मधली संपली. बर बर, मग आता कधी टाकतो पेट्रोल?
हा.
टाकतो.
हा.
जा पेट्रोल टाकून आण.
टाकली.
का?
टाकली.
टाकली.
हा.
काय? वाव, छोटी गाडी.
हा, तुझी. मी तुझं.
तिथं लावतो.
हा.
बर बर.
आला. बघा आली.
लावली.
हा.
बर बर.
आला. आले.
कशी अशी चलते का?
हा.
बर बर. आणि छोटी कार कशी चलती? छोटी कार, छोटी कार कुठं आहे? छोटी कार, कार कुठं आहे? कार छोटी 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 कार ती.
तुझे हाय टायगर.
हा. दाखव, चलव. ड्रुंग. एवढ्या गाड्या आहेत तुझ्याकड?
हा.
खेळतो दररोज तू?
हा.
बर बर. आणखीन काय करतो तू? ब्रुम ब्रुम करतात गाड्या. लय फास्ट चालवू नको, पेट्रोल संपन.
हा.
पेट्रोल संपते बाबा गाडीतलं.
हा.
हा, मग हळूहळू चालव. हा,
हा.
ब्रुम ब्रुम. हा, बर.
मी तुला तो
हा.
गाडी.
लावली. मग कोणती चालू तू आता गाडी?
हा. ही.
वाव, चालू. पेट्रोल आहे का गाडीत? आहे की?
हा का?
हा, आहे, जाऊ दे. <laughs> बस.
हा.